एन पी फिश कंपनी कराड आणि आज दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस आणि वार आहे मंगळवार आणि काहीतरी स्पेशल तर कराडकरांसाठी झालंच पाहिजे. आज आपल्या मलकापूर कराड व सैदापूर शाखेकरता आपल्या या दोन्ही शाखांच्या सर्व ग्राहकांसाठी इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सॲप व आमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व ग्राहकांसाठी आज काड बांगडा हा फक्त आणि फक्त पन्नास रुपये किलो राहणार आहे. तरी ग्राहकांनी यायचं आहे आणि या काड बांगड्याचा लाभ घ्यायचा आहे.
सामाजिक बांधिलकी जपणारा एन पी फिश उद्योग समूह. मत्स्य व्यवसायातील पाटील बंधूंची पंच्याहत्तर वर्षांची परंपरा. एन पी फिश कंपनीला ग्राहकांची पश्चिम महाराष्ट्राची नंबर वन पसंती. यश कोणालाही सहजासहजी मिळत नाही, यासाठी खूप कष्ट करावे लागतात आणि योग्य धोरण अवलंबावे लागते, जे आपणास यशाच्या फळाकडे घेऊन जाण्यास मदत करते. कराड तालुक्यातील कोळेवाडी येथील पाटील बंधूंचा मत्स्य व्यवसायातील प्रवास गेली पंच्याहत्तर वर्षापासून सुरू आहे. कराड तालुक्यातील कोळेवाडी येथील कैलासवासी महादेव सदोजी पाटील यांनी या रोपट्याचे वृक्ष वटवृक्षात रूपांतर करण्याची जबाबदारी काशीनाथ महादेव पाटील यांच्यावर आली. मत्स्य व्यवसायाचा व्याप वाढवत असताना मुंबईमधील प्राप्त परिस्थिती हलाखीची व संघर्षाची होती. त्यानंतर काशीनाथ महादेव पाटील यांच्यावरही व्यवसायाची पूर्ण जबाबदारी पडली. त्यातूनच कराड येथे न्यू पाटील फिश कंपनी म्हणजेच एन पी फिश कंपनीची N P fish family restaurant, N P fish मसाले, N P fish house fry counter outlet असे इतर व्यवसायही पाटील बंधूंनी सुरू केले आहे. कराड, इस्लामपूर, विटा, पलूस, सातारा, वारणा, कडोली, सांगली, सांगोला, उचगाव कोल्हापूर, रंकाळा कोल्हापूर, सैदापूर, कराड आदी ठिकाणी शाखा विस्तार केला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख शहरांच्या ठिकाणी एन पी फिश कंपनीच्या शाखा विस्तार करण्याचा मानस असल्याची माहिती काशीनाथ पाटील यांनी दिली. Sagar Dandavate, Pruthvi news, Karad.
N P fish company Karad शाखा सैदापूर. आज ग्राहकांच्या आग्रहास्तव खापरी बाबा खाकरी खापरी बांगडा म्हणजे काड बांगडा पन्नास रुपये किलोनं विक्री चालू आहे. ग्राहकांचा एकदम चांगला प्रतिसाद आहे. तरी ग्राहकांनी आमच्या शाखेला भेट देऊन मासे खरेदी करावे. एन पी फिश म्हणजे क्वालिटी क्वालिटीचं एक दालन आहे. इथं फक्त क्वालिटीच मिळते.